मराठी चित्रपटसृष्टीत अनेक अभिनेत्री होऊन गेल्या. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत अभिनयाची आवड जपत त्यांनी लहानपणापासून अभिनयाची आवड जपली. कोण होती ही अभिनेत्री जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. सुलोचना हे नाव त्यांच्या बोलक्या डोळ्यावरून त्यांना दिलं गेलं. त्यांचं पाळण्यातील नाव रंजू. कोल्हापूर जिल्ह्यातील खडकटाळ गावी त्यांचा जन्म झाला. वडील शंकरराव हे दिवाण होते. वडिलांनी लहानपणापासूनच स्वातंत्र्य देऊन त्यांच्या आवडीनिवडी जोपासल्या. गावातील तंबूमध्ये दाखवले जाणारे चित्रपट अगदी लहानपणापासून त्यांनी बघितले. चित्रपटाचा प्रभाव त्यांच्यावर पडला आणि त्यातून त्यांना अभिनयाची आवड निर्माण झाली. अगदी लहान वयात त्यांच्या आई वडिलांना देवज्ञा झाली. बनुबाई लाटकर या त्यांच्या मावशीने त्यांचा सांभाळ केला. मास्टर विनायक यांनी आपल्या प्रफुल्ल पिक्चर्स या संस्थेच्या सुरुवातीच्या काळात ज्युनियर आर्टिस्ट म्हणून त्यांना नोकरीत घेतलं. चिमुकला संसार हा चित्रपटात सुलोचना दिदींनी वयाच्या 14व्या वर्षी पहिली भूमिका साकारली. सुरुवातीच्या काळात त्यांच्या भाषेत ग्रामीण बाज होता, त्यामुळे त्यांच्यावर टीकाही करण्यात आली. पण लता मंगेशकर यांच्याशी त्यांचा परिचय झाला. लता दिदींनी त्यांना प्रोत्साहन दिलं. महर्षी भालजी पेंढारकर यांच्या कोल्हापूरच्या प्रभाकर स्टुडिओमध्ये सुलोचना दिदी दाखल झाल्या. त्यांचे भावपूर्व डोळे बघून त्यांचं नामकरण सुलोचना असं करण्यात आलं. भालजी पेंढारकर यांना त्यांनी गुरुस्थानी मानलं होतं. भालजींच्या कडक शिस्तीखाली सुलोचनाबाईंच्या अभिनयाची जडणघडण झाली. चित्रीकरणासाठी पुण्यात आल्यानंतर उरलेल्या वेळेत त्यांनी भरपूर वाचन केलं. नागरी भाषा त्यांनी आत्मसात करून घेतली. सुलोचनाबाईंच्या उपजत लाभलेल्या सोज्वळ सौंदर्य आणि भावपूर्व चेहरा हा त्यांच्या व्यक्तिरेखेच्या जमेच्या बाजू होत्या. प्रेमळ आई, सालस बहीण, समजूतदार वहिनी अशा व्यक्तिरेखा त्यांनी साकारल्या. सुलोचनाबाईंनी 250हून अधिक मराठी चित्रपटांमध्ये काम केलं. मीठ भाकर, साधी माणसं, बाळा जोजोरे, दूध भात, मराठा तितुका मिळवावा या काही चित्रपटातील त्यांच्या भूमिका अविस्मरणीय ठरल्या. मराठीबरोबर जवळपास 150हून अधिक हिंदी चित्रपटांमध्येही त्यांनी भूमिका साकारल्या. सुजाता या हिंदी चित्रपटातील भूमिका त्यांची लक्षणीय ठरली होती. मराठी चित्रपटातील योगदानासाठी त्यांनी अनेक पुरस्कारही प्राप्त केले आहेत. केंद्र शासनातर्फे पद्मश्री, अखिल भारतीय मराठी चित्रपट मंडळातर्फे चित्रभूषण पुरस्कार त्यांना मिळाला. महाराष्ट्र शासनाचा V. Shantaram पुरस्कार व महाराष्ट्र भूषण पुरस्कारही त्यांना मिळाला. सुमारे 10 दशके त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीवर आपला प्रभाव गाजवला. 4 जून 2023 वयाच्या 94 वर्षी त्यांचं निधन झालं. आपल्या डोळ्याने नावलौकिक मिळवणाऱ्या सुलोचना दिदींचा प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.